नमस्कार सर सर नमस्कार सर आपल्याला कल्पना आहे सातत्यानं पाऊस वाढत चालला आहे बऱ्याच वर्ष फोन येत आहेत आणि गावामध्ये कुठं शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सर्वे होतील मागं पुढं आता माझं म्हणणं सध्याला ग्राम शहर तलाठीवर येण्या आपआपल्या हेडक्वार्टर ला राहावं आणि शाळेच्या काय अपडेट आपल्याशी घेत राहत एक जे लोक साहेब आता त्यांची जर ची टीम वगैरे सांगितली का सर नाही एनडीआरएफ सर आपल्याकडे एसडीआरएफ आहे त्यांना जर असं टीमला तयार ठेवलं पाहिजे जे काही हे मोठ्या मध्ये जाणारे आहेत आपल्या काही वगैरे याच्या त्यांच्या जवळपास जर आपण त्या रेंज मध्ये जर ठेवले त्यांच्या तर त्यांना लवकर तातडीनं मदत मिळेल त्यांना कारण काय झालंय कारण काय झालं की अजूनही ते सांगतात की दोन चार पाच तास मोठी वर्ष होणार आहे म्हणून आपण तयारीत राहिलं पाहिजे सगळं असं म्हणून आपल्याला फोन केला होता काय सर बारेच गावचे फोन येत आहेत शेतात पाणी घुसल गावात पाणी घुसलं थोडं जरा काळजी घ्या साहेब जरा आधी सगळ्याला निरोप द्या गाव सांगितलं मग मी त्याच्यावरती ते बोलतो नाही निश्चित आता तेवढी तीव्रता अजून नाहीये पण तरी आपण काळजी म्हणून सांगितलं साहेब आणि तलाठी आणि ग्रामशेव सगळ्याला गाव मी आपल्या मागच्या मीटिंग घेतली होती तेव्हा आपल्याकडे समजा ते बोट चालवायला पण सुद्धा लोकांना येत नव्हता आता आम्ही बोट वगैरेची पण ट्रेनिंग दिली आहे कशाप्रमाणे बोट चाल वगैरे चालवायचे असेल समजा आपल्याच कर्मचारीला चालवायचे असेल मग ते त्यांच्या ट्रेनिंग आम्ही घेतलेली होती सर ते म्हणजे काही झाला